एक रुपयामध्ये पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. हेक्टरी पंधरा हजार सहाशे रुपये. विमा कंपनीच्या अतिशय खात्रीशीर सूत्रांची माहिती. पहा मित्रांनो, राज्यातील पाच जिल्ह्यामध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचं वाटप होणार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंहजी चौहान यांची माहिती. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप आणि रब्बी हंगामामधील सोयाबीन असेल, कापूस असेल, हरभरा, भुईमुग असेल, गहू असेल, याच पिकांसाठी आता पीक विमा मिळणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या सरकारकडून आता प्रदर्शित करण्यात आलेल्या आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, सोमवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार, रक्कम नेमकी कोणत्या बँकेमध्ये जमा होणार, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी जून ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकांचं अतिवृष्टी आणि परतीच्या पावसानं त्या ठिकाणी अधिकचं नुकसान झालं होतं. मग यामध्ये शेतकऱ्यांचं जे काही उभं पीक आहे ते पाण्यामध्ये वाहून गेलं आणि याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा भरला होता अशा शेतकऱ्यांसाठी पंचनाम्याच्या आधारावरती आणि वैयक्तिक क्लेमच्या आधारावरती पीक विम्याचं वाटप हे त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. मग यामध्ये जर का आपण पाहिलं तर पहिल्या हप्त्यासाठी जवळपास छत्तीसशे कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला होता आणि या अंतर्गत शेतकरी पहिल्या दोन ट्रिगरमध्ये जे पात्र झाले होते त्या शेतकऱ्यांना नुकसानीच्या आधारावरती पीक विमा भरपाई त्या ठिकाणी देण्यात आली होती. राज्यातील जवळपास एकोणतीस जिल्ह्यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि मग यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महा मध्य महाराष्ट्र अशा विविध जिल्ह्यांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश होता. बघा, अजूनही पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारनं महत्त्वाचं पाऊल उचललं असून देशाचे जे काही केंद्रीय कृषी मंत्री आहे शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विमा संदर्भात सर्व दावे हे त्या ठिकाणी निकाली काढण्यात आले होते आणि या, या संदर्भात त्या ठिकाणी राजस्थानमध्ये एका कार्यक्रमासंदर्भात महाराष्ट्र राज्यासाठी जवळपास नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला होता. मग यामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तीनही वर्षातील पीक विमाचे जे काही पैसे आहेत ते त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले होते. बघा, आणि याच नऊशे एकवीस कोटी रुपयामधून जवळपास पाचशे सहा कोटी रुपयाचं वाटप हे शेतकऱ्यांना मागील काही आठवड्यांमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग यामध्ये एकरी शेतकऱ्यांना आठ ते नऊ हजार रुपये एवढा पीक विमा त्या ठिकाणी मिळालेला होता आणि जो काही उर्वरित चारशे पंधरा कोटी रुपयाचं वाटप आहे ते अजूनही त्या ठिकाणी पेंडिंग आहे आणि ज्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान हे उर्वरित दोन ट्रिगरच्या अंतर्गत झालं होतं. म्हणजे त्या ठिकाणी काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना येत्या सोमवारपासून पीक विमा त्या ठिकाणी आता मिळणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, याशिवाय त्या ठिकाणी ज्या महसूल मंडळामध्ये पीक नुकसान भरपाई एकशे दहा टक्क्याच्या वर आहे अशा महसूल मंडळात पीक विम्याची भरपाई ही राज्य सरकारकडून त्या ठिकाणी वाटपासाठी अतिरिक्त निधी आल्याच्या नंतर त्या ठिकाणी वाटप केली जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे राज्यातील या पाच जिल्ह्यामध्ये येत्या सोमवारपासून पीक विम्याचं वाटप हे त्या ठिकाणी पूर्ववत होणार असल्याची माहिती आपल्याला कृषी विभागातील अतिशय खात्रीशीर सूत्रांकडून त्या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी या रकमेचा फार मोठा फायदा त्या ठिकाणी आता होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, येत्या सोमवारपासून त्या ठिकाणी राज्यातील धाराशिव असेल, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये पीक विमा त्या ठिकाणी वाटप होणार आहे. मग धाराशिवमध्ये त्या ठिकाणी बावन्न कोटी रुपये असेल, परभणी जिल्ह्यामध्ये पन्नास कोटी रुपये, हिंगोली जिल्ह्यात एकशे एकोणऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये, नांदेड जिल्ह्यामध्ये एकशे साठ कोटी आणि बुलढाणामध्ये एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी एवढे वितरणास त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे आणि यानुसार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी हेक्टरी पंधरा हजार सहाशे रुपये एवढी रक्कम मिळणार असल्याची माहिती त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा खात्यावरती येण्यासाठी शेतकऱ्यांना देखील काही गोष्टी करणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. मग त्यामध्ये बँकेची के वाय सी असेल, जर ती तुम्ही त्या ठिकाणी केली नसेल तर त्वरित तुम्हाला त्या ठिकाणी करायचे आहे, कारण पीक विम्याचे पैसे हे डायरेक्ट टू बेनिफिट ट्रान्सफर या शासनाच्या प्रणालीद्वारे थेट बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी टाकण्यात येतात. यासाठी तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक असणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि जर नसेल तर पीक विम्याचा एकही रुपया तुम्हाला तुमच्या खात्यावरती त्या ठिकाणी मिळणार नाही. बघा आता आपल्याला मिळालेल्या कृषी विभागाच्या माहितीनुसार पीक विम्याचे पैसे हे राज्यातील ठराविक बँकांमध्ये त्या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. मग यामध्ये सर्वप्रथम सर्व जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या आहेत त्या बँकेमध्ये तुमचं खातं जर असेल तर याच खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही त्या ठिकाणी जमा होणार आहे. यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर bank of Maharashtra, bank of Baroda, Indian Overseas Bank, Indian Bank आणि कॅनरा बँक या नॅशनलाइज बँकेमध्ये पीक विम्याचे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर आहे अशा शेतकऱ्यांना काळजी करण्याची आता गरज नाही. हळूहळू त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी क्रेडिट करण्यात येतील. पाच शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आलाय का कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.